नमस्कार मी पंजाब डक आज आहे दोन जून दोन हजार पंचवीस आणि मी माझ्या शेतामध्ये जर पाहू शकता पाऊस उघडल्याच्यानंतर आम्ही हे रोटायटरमध्ये शेत तयार करून ठेवलेलं आहे कारण की राज्यामध्ये आता राज्या ना सात जून आठ नऊ तारखेला राज्यात पाऊस येणार आहे आणि त्याच्यामुळं आम्ही काय करणार आहे पेरणीची तयारी करून ठेवण्यासाठी हे सगळी रेडी करून ठेवलं गवत उगवलं होतं म्हणून काय केलं हे रोटायटर केलं आणि या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुम्ही काय करा सहा जूनपर्यंत तुम्ही शेत तयार करून घ्या कारण की राज्यामध्ये सात जून आठ नऊ दहाच्या दरम्यान पुन्हा पाऊस येणार आहे आणि त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो जर सात आठ दहा जूनपर्यंत नाही झालं तर तुम्ही काय करा बारा जूनपर्यंत तरी तुम्ही तुमच्या शेताचे कामे करून घ्या कारण की राज्यामध्ये तेरा जून ते अठरा जून राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे ठिकठिकाणी वडेणारे वाहतील असा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तेरा जूनपासून ते अठरा जूनपर्यंत दररोज वेगवेगळ्या जोरात पाऊस पडणार आहे मुंबई पुणे नाशिक संगमनेर तर अतिमुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा नगर जिल्ह्यात देखील अतिमुसळधार पाऊस पडणार आहे पुणे जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस पडणार आहे आणि परत एक सांगतो की जे उजनी धरण आहे म्हणजे ह्या पावसामध्ये क सात आठ आठ टी एम सी पाणी आलं होतं तर आता हे जे उद्याचा पाऊस पडेल तर त्याच्यामध्ये उजनीच्या धरणात देखील पाऊ पाणी येणार आहे कशामुळं की पाऊस पुणे जिल्ह्यामध्ये नगर जिल्ह्यामध्ये जुन्नर तिकडे खूप पाडणार आहे त्याच्यामुळे त्या उजनी धरणाला देखील यावेळेस लवकर जूनमध्येच पाणी येणार <laughs> इतिहासात पहिली वेळ राहणार की जूनमध्ये पाणी आलं म्हणून हे सांग हे सांगू इच्छितो आणि राज्यातल्या परत सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो तेरा जून ते सतरा जूनच्या दरम्यान लातूर जिल्हा नांदेड जिल्हा बीड जिल्हा धारशिव जिल्हा सोलापूर जिल्हा त्याच्यानंतर सातारा सांगली सोळा कोल्हापूर नगर जिल्हा त्याच्यातनंतर संभाजीनगर जालना जिल्हा त्याच्यातनंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे नंदुरबार जळगाव पार जळगाव पारघुळा तसेच बुलढाणा जिल्हा बुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ हिंगोली वाशिम यवतमाळ यामध्ये सांगायचं झालं सर्व जिल्ह्यात तेरा जूनपासून ते अठरा जूनपर्यंत खूप पाऊस पडणार आहे तुम्ही काय करा शेतीचे कामे करून घ्या यंदा योगायोग इतका चांगला की यंदा जूनच्या शेवटपर्यंत सगळ्या माझ्या महाराष्ट्रातल्या स सर्व शेतकऱ्याची पेरणी होणार आहे त्याच्यामध्ये जूनच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत कोणी पेरणीपासून वंचित राहणार नाही कारण की या पावसातच आत्तापर्यंत तुम्हाला सांगू इच्छितो जवळपास साडेतीनशे मिलीमीटर पाऊस झालेला आहे आणि याच्यानंतर सात आठ जूनला देखील भाग बदलात पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर तेरा हो ला ते सतराचा देखील खूप पाऊस पडणार आहे म्हणून राज्यामध्ये पेरणीसाठी असं पोषक वातावरण आहे जमिनीमध्ये पीक खूप ओलं आहे पेरलं तरी उगवू शकतं म्हणून हे सर्व शेतकऱ्यांनी पेरताना स्वतःचा निर्णय घ्या पेरायचं तर पेरू शकता निर्णय घेत असताना शेतकऱ्याला कळतं पेरायचं की नाही इतकी ओल असली तर कधी पेरलं तर उगवतं म्हणून हे शेतकऱ्याला सगळ्याला माहीत असतं म्हणून शेतकऱ्यांनी स्वतःचा निर्णय घ्या पण राज्यात सांगू इच्छितो आता म्हणजे हे दोन जून ते सहा जूनपर्यंत काल बऱ्याच मला शेतकऱ्याचे फोन आहे की सर पाऊस सुरू झाला तर तुम्हाला एक सांगू इच्छितो पाऊस एकदम बंद होणार नाही खंड ज्यावेळेस खंड पडतो त्यावेळेस एकदम महाराष्ट्रात कुठं असा पाऊस पडलेला दिसत नाही म्हणजे सांगायचं झालं तर हे खंड पडलेला नाही काही नाही स्थान म्हणजे काय होणार आहे तुम्हाला सांगतो आज देखील तुम्ही पाहू शकता म्हणजे दा धाराशिव ला धाराशिव सोलापूर दे या देखील आज बऱ्याच ठिकाणी तुरळक अशा दहा दहा मिनिटाच्या पंधरा मिनटाच्या सरी येत राहणार आहे त्याच्यानंतर तीन चार तारखेला देखील इकडं विदर्भात देखील म्हणजे बुलढाणा अकोला अमरावती जळगाव तिकडे देखील थोड्या सरी येणार आहे दहा मिनटाच्या वीस मिनटाच्या एवढ्या मोठा पडणार नाही फक्त दहा वीस मिनटाचा पाऊस पडणार नाही पण सहा जूनच्या अगोदर तुम्ही काय करा शेत तयार करून घ्या कारण की शेतामध्ये तण झालेलं आहे आणि तण झाल्यामुळं जर आता जर तुम्ही शेत नाही तयार केलं तर सात आठ जूनला पाऊस पडेल पुन्हा तुम्हाला वापसा भेटणार नाही त्याच्यानंतर काय होईल की आ, तेरा ते अठराचा इतका पाऊस पडेल की त्याच्यात तुम्हाला मग तुमच्या शेतात वापसाच होणार नाही त्याच्यामुळं तुमची पेणी थोडी हे होईल म्हणून तुम्ही काय करा तेरा ते सतरा जो राज्यात धो धो पाऊस पडणार आहे मुसळधार पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि त्याच्या अगोदर मात्र सात आठ नऊ दहाला देखील राज्यात पाऊस पडणार आहे आणि त्याच्यानंतर यामध्ये आज दोन तीन चार पाचच्या दरम्यान दररोज राज्यामध्ये विकुरलेल्या स्वरूपाच्या दहा मिनटाच्या वीस मिनटाच्या सरी येणार आहे मग हे देखील लक्षात घ्यायचं आहे शेतकऱ्यांनी पेरणीचा लागवडीचा निर्णय स्वतः घ्यावा आणि पाहू शकता मी माझ्या शेतामध्ये त्या शेतामध्ये काय केलं इतक म्हणजे पहिल्यांदा तण उगवलं होतं सुरुवातीला रोटाएटर झालं पाळी आणून घेतली आणि आता म्हणजे हे दोन तीन दिवसांना लगेच पेरणीचा निर्णय आम्ही देखील घेणार आहेत मग हे देखील सांगू इच्छितो तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काल सोलापूर जिल्ह्यामध्ये मी काल बऱ्याच ठिकाणी ते शेतकरी उद्घाटन गेल्या उद्घाटन गेल्याच्या गेल्याच्यानंतर पाहणी केल्याच्यानंतर बघितलं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये साडेचारशे ते पाचशे मिलीमीटर पाऊस झाला आहे खडे फुटलेत तर त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्हाला त्या शेतातलं पाणी काढून द्यावं लागेल नसतं आता उद्याचा सात आठ नऊचा देखील पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर तेरा ते सतरा पडणार आहे म्हणून तुमचे शेत तसेच राहतील म्हणून तुम्ही काय करा लवकर निर्णय घ्या म्हणजे इतका पाऊस पडला की सोलापूरला दरवर्षी सरासरी साडेपाचशे ते सहाशे मिलीमीटर पाऊस पडतो आणि यावर्षी मे महिन्यामध्ये तितका मिलीमीटर तर म्हणजे खडे देखील फुटलेत न विहिरीला पाणी आल्यात विहिरी वसंडून वाहत आहे इतका पाऊस सोलापूर जिल्ह्यामध्ये पडला आहे आणि बीड जिल्ह्यासाठी परत एक आनंदाची बातमी सांगतो हे वर्ष असं राहील की बीड जिल्ह्यातला एकही छोटं छोटं तळं म्हणजे रिकामं राहणारच नाही आता उद्याच्या तेरा ते सतरामध्ये बीडजी बीड काडा आष्टी या भागात देखील खूप पाऊस पडणार आणि छोटे छोटे सगळे बंधारे भरून जाणारे पण खास करून दुष्काळ दुष्काळपट्टप बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे तेरा ते जे सतराचा पाऊस पडणार आहे खूपच पडणार आहे बीड जिल्हा कडा आष्टी या भागामध्ये म्हणून त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी लातूर जिल्ह्यात देखील यावर्षी खूपच पाऊस पडणार आहे म्हणून त्यांच्यासाठी देखील आनंदाची बातमी तसं सरासरी बघितला संपूर्ण महाराष्ट्रातच यंदा चांगला पाऊस पडणार आहे म्हणजे दोन हजार पंचवीस हे चांगलं शेतकऱ्याची साल राहणार आहे आणि मी पहिल्यापासून म्हणतो तुम्ही बघा माझ्या अंदाजात वाटल्यास व्हिडिओमध्ये बघा की यावर्षी शेतकरी सत जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरणी करायला दिसील म्हणून असा अंदाज दिला होता आणि ते तुम्ही वाटल्यास बघू शकता आणि यावर्षी तशीच परिस्थिती राहणार आहे म्हणजे शेत सगळ्यांच्या शेतामध्ये जमिनीमध्ये ओवल देखील भरपूर आहे गोल भरपूर आहे सगळ्या गोष्टी भरपूर आहेत फक्त पेरताना काय झालं की वापसा होईन म्हणून वापसा झाल्यानंतरच शेतकरी निर्णय घेतील अचानक वातावरणात बदल बदलचा उद्याचा एक मेसेज दिला जाईल धन्यवाद